हा, 1, 2.
हॅलो.
हा, चल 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 चल, मार लवकर. एक, दोन, तीन. हा, अरे चल ना.
जय बजरंगबली.
हा हा हा.
त्यासाठी एक उडी मारतो.
हा, एक,
व्हिडिओ चालू आहे, चल लवकर.
दोन. <laughs> आराम आराम से, आराम से, आराम से, आराम से.
हा, Relax, relax, relax.
भोपळा आहे, भोपळा. अरे, तुझ्या पाठीवर भोपळा आहे असं समजतो.
पाय पाय बाहेर काढ, अलीकडे ये.
<laughs> चल, relax.
काय थंड आहे?
Relax, relax Aryan, relax.
हा, जमे जमे. हा.
हा, रिलॅक्स.
हा, होय. पाय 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 बाहेर काढ, पाय बाहेर काढ.
हा.
पाय बाहेर काढ.
पकड.
चल, मुडक पुढे ये.
अरे हो,
पुढे घे. हा, घे.
Good boy.
लय वेळ घ्यायची असली तर मला लागला पण.
ना, हा घे, लय दाब दाब. चल, डोकं ओले पटकन. चल, व्हिडिओ चालू.
तू बी तू बी मारा.
हा हा, डुबुक.
बस.
याच्यावर तसं होता बाई आता.
आज पलीकडच्या दोरीकडे जायचं आणखी एकदा एकदा.
चला रे.
जायचंय.
त्या दोरीला जायचं त्या.
जायचं.
आता इकडून इकडून जरा अलीकडून असं पाय काढ बाहेर, पाय काढ बाहेर.
चल, जरा पलीकडून जा थोडं. हा, रिलॅक्स. दोन्ही दोन्ही हात सोबत घे. चल, दोन्ही दोन्ही सोबत घे ना हात.
पोटाखाली पाणी घ्यायचं. पाय बाहेर निघले नाही,
हा, एकत्र घे पाणी.
पाय बाहेर निघले नाहीत. कडाला कुठं? अलीकडं अलीकड.
पलीकडे जा, पलीकडे जा थोडं. काय नव्हतं. रिलॅक्स, रिलॅक्स. मी आहे नाही वरी जवळ.
बुडत नाही आता माणूस.
चल ये.
आता हात पाय हलवलं की वर येत असते.
चल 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 चल, फास्ट. हे की आलं दाव.
हा, आलं. हा हा, पाय बाहेर काढ,
दमला का?
द्या लवकर.
हा,
पाय बाहेर काढ.
अरे इथं नसून ढकल मला थोडं.
अलीकडे, अलीकडे ढकल त्याला. अलीकडे येता येत नाही त्याला.
तिथे चिटका येत नाही मला.
Good boy.
Start.
चल चल, रिलॅक्स. पाय वर काढ की. कर वर. आपल्या अलीकडे जरा पलीकडचा पण पार चिटकून काय ना तिकडे होत ना काय पलीकडे. रिलॅक्स.
अरे ते उत्तम पाकिट
चल, पाटील कॅन्ड तुझे. चल, असं समज.
आहे म्हणजे
चल लवकर चल.
नको त्यावर झाले ना.